उद्योजक नितेश अग्रवाल यांचा डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश. नंदुरबार येथील प्रसिद्ध उद्योजक नितेश अग्रवाल यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. नितेश अग्रवाल हे उद्योजक म्हणून बहुपरिचित आहेत, त्याचप्रमाणे समाजसेवी म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कार्यरत राहताना नितेश अग्रवाल यांनी उत्तम संघटन देखील केले आहेत. वाजंत्रीच्या गजरात वाजत गाजत आणि फटाक्यांची आतषबाजी करीत हे शेकडो कार्यकर्ते डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी आले. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते स्कार्फ देऊन सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश देण्यात आला. समवेत माजी नगरसेवक अविनाश माळी, आकाश चौधरी, नरेंद्र माळी, भाजपाचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, आकाश चव्हाण, आतिश मराठे, अक्षय माळी, दिनेश माळी, गोटू अग्रवाल, लालू पाटील, आशिष कडोसे, पंकज कडोसे, पंकज गोंधळी, सर्वेश शर्मा, अनंत साळवे, प्रथम व्यास, कीर्तन अग्रवाल, भावेश मराठे, निर्मल मराठे आदी उपस्थित होते. यावेळी नितेश अग्रवाल यांनी मनोगत व्यक्त केले.